खंडेरावांचं निधन झालं, पण आताही मात्र अहिल्यामाईंच्या जीवनातली दुःखाची कालरात्र संपली नव्हती. अरे कपाळाचं कुंकू गेलं आणि अवघ्या काहीच दिवसामध्ये आई समान असणाऱ्या सासू म्हणजे गौतमीबाईंचं निधन झालं. त्यांचं निधनानंतर अवघ्या काही दिवसांमध्ये मल्हाराबाई स्वर्गाच्या दिशेने रम्माण झाले. पाहता पाहता कपाळाचं कुंकू गेलं, आई समान सासू गेली, खऱ्या अर्थानं वडिलांसमान सासरे गेले. आता मात्र खऱ्या अर्थानं इंदोरचं राज्य आता पोरकं दिसू लागलं. पण याही परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं अहिल्यामाईंनी महाजी शिंदे तुकोजी होळकरांना सोबत घेऊन मालेरावांना गादीवर बसवलं. आता मालेरावांबद्दल एक इतिहास सांगितला जातो, वारंवार खऱ्या अर्थानं अनेक वक्त्यांकडून बोलला जातो की अहिल्यामाई पुण्यश्लोक अहिल्यामाईंनी आपला मुलगा मालेरावाला हत्तीच्या पायी दिलं. आज आम्हाला चकचकीत पॉलिस्टर जगण्याची सवय लागली. जसं मालेरावांचं चरित्र बदनाम केलं गेलं तसं खंडेरावांचं चरित्रही बदनामच केलं गेलं. काहींनी खंडेरावांच्या चरित्राबद्दल काही आक्षेप, खंडेराव व्यसनी होते. अहो खऱ्या अर्थानं व्यसनी असताना माणसाचं आयुष्य जर पाहिलं आणि खंडेरावांचं आयुष्य जर पाहिलं तर फार मोठी तफावत आहे. आम्हाला चकचकीत पॉलिस्टर जगण्याची सवय लागली. समोर एखादी गोष्ट वारंवार दिसली की आम्ही खरी मानायला लागतो आणि एकदा का ती खरी मानायला लागलो की इतिहासाच्या पुढच्या पानांमध्ये इतिहासकारांनी खऱ्या अर्थानं ती चित्र जातीयवादामध्ये गुरफटून टाकलं जातं आणि तो इतिहास कायम आमच्यापासून अंधकारामध्ये जातो. विचार करा, खंडेरावांचं जीवन नेमकं काय आहे? खंडेरावांच्या जीवनातल्या फक्त दोन गोष्टी समजून घ्या आणि व्यसनी माणसाला हे शक्य आहे का विचार करा. अहो खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर खंडेराव पाहता जयपूरला जगतसिंगाच्या म्हणजे वारसयुद्धाचा जो वाद होता या वादामध्ये जगतसिंगांच्या भेटीला गेले. दोन वर्ष अथक चाललेल्या युद्धामध्ये जगतसिंहांना त्यांनी विजयी केलं आणि माघारी आले. माघारी येता क्षणी तर तीस डिसेंबरला बातमी कळाली की जाटांनी आक्रमण केलंय, जाटांविरुद्ध निघाले. पाहता पाहता जाटांना तोडून काढलं आणि जाटांना तोडून काढलं तसं मात्र दिल्लीपर्यंत बातमी पोहोचली आणि दिल्लीमधून त्यांना बोलावणं आलं. पाहता पाहता ते दिल्लीला गेले आणि दिल्लीला गेल्यानंतर खऱ्या पाहायला गेलं तर अठरा जानेवारी कुंभेरीच्या लढ्याचं नेतृत्व त्यांच्याकडे आलं. कुंभेरीच्या लढ्यामध्ये पुन्हा तीस दिवस नव्हे नव्हे तर साठ दिवस खऱ्या अर्थानं फक्त शाळूच्या मातीच्या भाकरी खाऊन ते लढत राहिले. विचार करा, म्हणजे सबंध चार वर्ष घोड्यावरची मान ज्याची खाली आली नाही, व्यसनी असता तर शक्य झालं असतं का? पण खऱ्या अर्थानं इतिहासामध्ये घो वेगळ्या गेलेल्या पानांमध्ये आणि जातीयवादाची नशा चढलेल्या इतिहासकारांनी ही चरित्र मात्र बदनाम करून टाकली आणि त्या इतिहासाच्या मुळापर्यंत शोधण्याचा आम्हीही प्रयत्न करत नाही. यापेक्षा मोठी शोकांतिका काय आहे? दुसरी गोष्ट सांगितली ती मालेरावांना अहिल्यामाईंनी हत्तीच्या पायी दिलं. अरे नाहीच घडलं असं, कारण खऱ्या अर्थानं महादजी शिंदे तुकोजी होळकरांच्या साथीनं आता गादीवरती मालेरावांना बसवण्यात आलं. मालेराव म्हणजे न्यायप्रविष्ट, मालेराव म्हणजे धर्मपंडित. आता त्यांच्या पुरोहितांना म्हणून तर त्यांचा राग होता, म्हणून तर खऱ्या अर्थानं इतिहास साक्षीला आहे मालेरावांवरती यांनी अनेक वेळा विषप्रयोग केले. कारण मालेराव आपला मुलायजा ठेवत नाही आणि जर गादीवर बसले आणि आपला मुलायजा ठेवलाच नाही तर खऱ्या अर्थानं आपली किंमत काय झाली? ब्राह्मण जरी झाला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ, या समर्थांच्या वृत्तीवर त्याने आसूड ओढला आणि खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर जरतारी का कारागीर का, एक काम का कारागीर काम करत होता, पण त्याची वाडीतल्या एका दासीवरती वाईट नजर होती, म्हणून त्यांनी भर सभेमध्ये त्याला मृत्युदंडाची शिक्षा सुनावली. पाहता पाहता मालेरावांनी सोनगीर, अंबड आणि उत्तरेकडे आपल्या प्रदेशाच्या सीमा वाढवायला सुरुवात केली. एक खऱ्या अर्थानं महायोद्धा वेगानं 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 पुढे जाऊ लागला. आसमंती उजळणाऱ्या स्वातंत्र्याच्या अग्निकुंडामध्ये स्वतःला प्रज्वलित करत गेला. पण ही कारकीर्द मात्र अल्पकाळ ठरली, कारण राज्याभिषेक झाल्यानंतर अवघ्या एक वर्षामध्ये मालेरावांचं निधन झालं. आता पाहिला गेलं अहिल्यामाईंचं जीवन किती अवघड होतं एका वाक्यामध्ये सांगतो. आज खऱ्या अर्थानं आम्ही पाहिला गेलं तर फक्त जयंतीच्या निमित्तानं आठवण काढतो, पण आज खऱ्या अर्थानं कपाळावर असणारा पिवळा भंडारा जो सन्मानानं वागवतो ना, त्यासाठी खऱ्या अर्थानं अथक परिश्रम पुण्यश्लोक अहिल्यामाईंनी घेतलेत, म्हणून त्या भंडाऱ्याचा रंग पिवळा आसमंती भडकतो आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. अहो खऱ्या अर्थानं कपाळाचं कुंकू म्हणजे खंडेरावांचं निधन झालं. अवघ्या काही महिन्यामध्ये गौतमी आईंचं निधन झालं. त्या पुढच्या काही दिवसांमध्ये मल्हाररावांचं निधन झालं. आणि एकुलतं एक पोरग ज्याच्या विश्वासावर स्वराज्य उभं राहणार होतं त्या मालेरावांचं निधन झालं. काय अवस्था झाली असेल. आपण म्हणतो थोडंसं जगणं समाजासाठी, पण या सृष्टीच्या पाठीवर एक rashtramata अशी होऊन गेली जिचं सबंध जीवन मासाहेब जिजाऊंसारखं समाजाच्या कल्याणासाठी राहिलं, समाजासाठी राहिलं, आणि ते व्यक्तिमत्व म्हणजे rashtramata punyashlok ahilyabai holkar आहे. पण अख्खं आयुष्य ज्या पेशव्यांसाठी घालवलं, मात्र आता मालेरावांचं निधन झाल्यानंतर आता इंदोरचं राज्य पोरकं झालं. आता खऱ्या अर्थानं इंदोरच्या गादीवर बसणार कोण हा विचार सगळ्यांच्या मनामध्ये सुरू होता. सगळ्यांचं लक्ष आता हिंदुस्थानच्या मातीचं लक्ष इंदोरच्या राजगादीकडे लागलं होतं. गादीवर कोण बसणार? पण त्याच वेळी ज्यांच्यासाठी उभं आयुष्य वेचलं त्या पेशव्यांनी मात्र फितुरीचा डाव आखला आणि त्याच वेळी फितुरांचा फितुरीचा डाव अशा पद्धतीने पडला की आता गंगाधर पंत म्हणजे इंदोरचे दिवाणजी, अहिल्यामाईंच्या राज्याचे दिवाणजी, या दिवाणजीला राघोबा दादांनी म्हणजे राघोबा पेशव्यांनी हाताशी धरलं आणि सांगितलं आता आपण अहिल्यामाईंना तीर्थयात्रेला पाठवू, तीर्थयात्रेचा सगळा खर्च राजकोषातून करू. पण त्या आता खऱ्या अर्थानं त्यांना एक मुलगी म्हणजे मुक्ता, आता मुलीला ते गादीवर बसू शकत नाही, मग गादीवर कोणाला बसवायचा हा प्रश्न आहे. मग आपण आपल्यातलाच एक माणूस त्या गादीवर बसू आणि अहिल्यामाईंना तीर्थयात्रेला पाठवू, म्हणजे इंदोरचं राज्य आपसक आपल्याला मिळेल, ही भावना अंतःकरणात निर्माण झाली. आणि गंगाधर पंतांनी राघोबा दादांनी हा फितुरीचा डाव आखला. त्याचवेळी गंगाधर पंतांनी बातमी दिली, काळजी नसावी, मी अहिल्यामाईंना तीर्थयात्रेला पाठवतो, तुम्ही पन्नास हजाराची फौज घेऊन निघा. आणि हीच बातमी पण खाल्ल्या मिठाला तिथला कारकून शिवाजी गोपाळा जागला आणि शिवाजी गोपाळानं ही बातमी अहिल्यामाईंपर्यंत पोहोचवली. अहिल्यामाईंपर्यंत बातमी गेली आणि अहिल्यामाईंच्या तळपायाच्या मस्तकाला गेली. गंगाधर पंत समोर आले. गंगाधर पंतांनी सांगितलं की आता आपण तीर्थाटनासाठी निघावं, घरामध्ये दुःखाची काळरात्र ओसंडलेली आहे, आता भगवंताचं दर्शन घेऊन आपण यावं, राज्याची काळजी नसावी, आपण त्या ठिकाणी दत्तक पुत्र बसू. एवढे शब्द ऐकले आणि मग मात्र अहिल्यामाई उत्तरत्या झाल्या.
याद राखा गंगाधर पंत, जर फितुरीचा डाव आरंभण्याचा प्रयत्न केला, फितुरी जर आखली गेली तर खऱ्या अर्थाने या मर्द बांगड्या असणाऱ्या हातामध्ये, या मर्दानी हातामध्ये कधी तलवार येईल आणि ती तलवार कधी तुम्हाला संपवण्याचा प्रयत्न करेल कळून सुद्धा येणार नाही. आणि त्याच वेळी अहिल्याबाईंनी पेशवा पुण्यामध्ये खऱ्या अर्थानं पेशव्यांना पत्र लिहिलं, माझे मा सासरे मालेराव, माझे पती खंडेराव, माझा पुत्र मालेराव आजपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्या इथे इमान इतबारे सेवा करत होता, आपल्या राज्याच्या सीमा वाढवण्यासाठी अथक प-, प-, परिश्रम करत होता, पण आता माझे तिन्ही खऱ्या अर्थानं जीवनातले महत्त्वाचे अविभाज्य अंग गळून पडले आणि आता मात्र मला आधार द्यायचं सोडून माझ्या विरुद्ध ही कटकारस्थानं होत असतील ते अमान्य आहे. आपण तात्काळ राघोबा दादांना समज द्यावी. पण राघोबा दादांनी ऐकाय ऐकायचंच नाही असं जणू काही ठरवलं होतं आणि पन्नास हजाराची फौज घेऊन राघोबा दादा उज्जैनच्या काठावर येऊन ठेपले. एवढी बातमी अहिल्याबाईंना कळाली आणि त्याच वेळी अहिल्याबाईंनी शरीफभाई नावाच्या खऱ्या अर्थानं सह-, सहकाऱ्यांच्या माध्यमातून महिलांची एक स्वतंत्र फौज उभी केली. जरी खऱ्या अर्थानं घरभेद्यांनी अहिल्याबाईंना त्रास दिला असेल तर आजूबाजूच्या मराठी राज्यातले सगळे राजे आता एकत्र येऊन अहिल्याबाईंना त्या ठिकाणी साथ देऊ लागले. आणि त्याच वेळी आता मात्र मा-, मा-, मानसशास्त्राचा नवीनच डाव अहिल्याबाईंनी ऐकला आणि अहिल्याबाईंनी विचार केला, आता इथं खऱ्या अर्थानं फक्त बुद्धी चालणार नाही, इथं फक्त आता शक्ती चालणार नाही, इथं बुद्धी आणि शक्तीचा आजोड संगम साधावा लागेल. आणि त्याच वेळी राघोबा दादांना अहिल्याबाईंनी एक पत्र लिहिलं. ते पत्र उज्जैनच्या काठावर आलं, राघोबा दादाच्या हातात आलं. राघोबांना खलिता खोडला खोलला आणि राघोबा दादा पत्र वाचू लागले. पत्राचा मायना असा होता, आमचा सबंध जीवन खऱ्या अर्थानं आपली सेवा करण्यात गेलं, पण आपण हा फितुरीचा डाव अवलंबाल असं मनातही आलं नव्हतं. हरकत नाही, तुम्ही समोर फौज घेऊन आला असाल, खऱ्या अर्थानं ही श्रीमंती दौलती आता खऱ्या अर्थानं माझ्या मनातली ही निष्ठा सुद्धा तुम्हाला जड गेल्याशिवाय राहणार नाही. अहो मी एक स्त्री आहे, माझ्या राज्यासाठी मी रक्ताचा अभिषेक करून मरेलही, माझ्यासोबत स्वतंत्र अशी खऱ्या अर्थानं सुसज्ज अशी महिलांची फौज आहे. पण राघोबा दादा एक लक्षात घ्या, तुम्हाला दादा म्हणून हाक मारून एक गोष्ट सांगते, मी जर खऱ्या अर्थानं रक्ताचा अभिषेक झाला आणि मी जर खऱ्या अर्थानं गतप्राण झाले तर या सृष्टीच्या पाठीवर मी कीर्ती करून जाईल. पण राघोबा दादा जर चुकून महिलांच्या फौजेकडून तुम्ही जर हरलात तर घर सोडून द्या, समाज सोडून द्या, राज्य सोडून द्या, पण तुमच्या बायकोला सुद्धा तुम्ही तोंड दाखवू शकत नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. मानसिक खर्चीकरणाचा अहिल्याबाईंनी टाकलेला डाव आता मात्र बरोबर पडला आणि राघोबा दादा विचार करू लागले की आता मात्र जर महिलांच्या फौजेकडून पराभव चुकून झाला तर करायचं काय. एवढा विचार सुरू असताना उज्जैनच्या दुसऱ्या काठे काठावरती मात्र महिलांची स्वतः सुसज्ज फौज घेऊन अहिल्याबाई दाखल झाल्या. आता राघोबादाच्या मनात प्रश्न पडला, आता मात्र पराभव जर निश्चित झाला तर येणारी परिस्थिती फार भयान असणार आहे. असंच जर आपण माघारी गेलो तर पराभवाचा कलंक बसेल. राघोबाने इथं स्वतःची बुद्धी चालवली आणि एक पत्र लिहिलं. पत्र अहिल्याबाईंपर्यंत आलं. अहिल्याबाईंनी खलिता खोलला. पत्राचा मायना होता, आज आई अहो खऱ्या अर्थानं तुमचे पती गेले, तुमचा सासरा गेला, सासू गेली, तुमचा मुलगा गेला, दुःखाची यातना माझ्या बहिणीला झाली म्हणून तर माझ्या बहिणीला भेटायला मी इथपर्यंत उज्जैनच्या काठावर आलो आणि तुम्ही तर सैन्य घेऊन आमच्या समोर आलात. अहिल्याबाईंनी उलट टपाली पुन्हा खलिता दिला, दादा अहो खऱ्या अर्थानं मला भेटण्यासाठी आलात, मग ही पन्नास हजारची फौज कशाला आणलीत? अहो खऱ्या अर्थानं हे राज्य तुमचंच आहे ना, हे राज्य जर तुमचंच आहे तर या बहिणीला भेटायला तुम्ही पालखीत बसून यावं, ही बहीण तुमच्या स्वागताला पुढे असेल. अरे खऱ्या अर्थानं राघोबाचा डावच उलटा पडल्यामुळं आता माघारी जाता येत नाही. राघोबा पालखीत बसले, आपल्या बहिणीला म्हणजे अहिल्यामाईंना भेटायला आले आणि पुन्हा खऱ्या अर्थानं आपलं सैन्य घेऊन निमूटपणे माघारी गेले. अहो पाहता पाहता एकीकडं पुरोहितांचा डाव उलटा पडला होता, राघोबाचा डाव उलटा पडला. अरे एवढंच काय, पण अहिल्यामाईंच्या जीवनचरित्रातला पुढचा प्रसंग अत्यंत महत्त्वाचा आहे. rashtramata punyashlok अहिल्यामाईंना rashtramata आणि पुण्यश्लोक का म्हटलं जातं? जगणं आमचं आमच्यासाठी असतं, जगणं समाजासाठीही होतं, पण कुठेतरी स्वार्थ नावाची भूमिका जर आमच्या जवळ आली, समाजासाठी जगत असताना जर तोच वारसा आमच्या घरापर्यंत येऊन ठेपला आणि आम्हाला स्वतःला जर काही करायची वेळ आली तर आमचे हात आखडते घेतल्याशिवाय राहत नाही. म्हणजे काही ठिकाणी आता आपलं गाव तसं चांगलं आहे, पण काही ठिकाणी सगळीकडून आवाज मोठमोठा असतो, असं व्हायला पाहिजे तसं व्हायला पाहिजे, पण गावातला सप्ताह आला का भजनीच घरी. सगळ्यात वाईट अवस्था आहे. कारण आज खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं तर आमच्यापर्यंत वेळ आली की मात्र आम्ही आमचे स्वार्थ पाहतो. पण लक्षात ठेवा, अहिल्यामाईंच्या जीवनामध्ये जसं पुरोहितांना त्रास देत होते, दुसऱ्या बाजूला राघोबा त्रास देत होते, पण याच वेळेस नेमकं खऱ्या अर्थानं सबंध इंदोर राज्यामध्ये दरोडेखोर फिरू लागले, दरोडेखोरांचा उत्पात वाढला. अरे दिवसा ढवळं माणसं कापली जाऊ लागली, दिवसा ढवळ्या खऱ्या अर्थानं सोनं नाणं सगळं लुटून नेलं जात होतं आणि रयत मात्र डोक्याला हात लावून बसली होती. करावा काय प्रश्न अहिल्यामाईंच्या समोर आला. अहिल्यामाईंनी दरबार भरवला, सगळ्या रयतेला समोर बसता यावं म्हणून मोकळ्या जागेमध्ये दरबार भरला गेला आणि त्या दरबारामध्ये टाचणी पडली तरी आवाज होईल एवढी शांतता होती. म्हणजे अहिल्यामाईंनी सांगितलं, आता खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर सबंध राज्यामध्ये दरोडेखोरांचा उत्पात वाढलेला आहे आणि त्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी इथं बसलेला असा कोण मर्द असेल की जो खऱ्या अर्थानं हा विडा उचलेल. अरे टाचणी पडली तरी शांतता, कोणी उठायला तयार नव्हतं, कारण दरोडेखोरांचे यातनांचा प्रेतांचे खत समोर प्रत्येकाने पाहिले होते. अरे खऱ्या अर्थानं तळपायाच्या मस्तकात प्रत्येकाच्या गेली होती, पण दरोडेखोरांवर भिडण्याचं धाडस कुणामध्ये नव्हतं. बराच वेळ निघून गेला आणि शेवटी अहिल्यामाईंनी पुन्हा एकदा प्रश्न केला, असा इथं कोणता मर्द आहे जो हा विडा उचलला जाईल? आणि त्याच वेळी भयान शांतीला छेदत एक आवाज आला, मासाब म्या जातो की म्या करतो की नितपात, द्या की मला इडा, मला द्या इडा. एवढे शब्द ऐकले आणि अहिल्यामाईंनी सांगितलं, जो कोणी या दरोडेखोरांचा नितपात करून माझ्या रयतेला सुखी करण्याचा या ठिकाणी विडा उचलेल ना, त्याला माझी एकुलती एक कन्या मुक्तासोबत मी त्याचा विवाह करेल. आणि पाहता पाहता उभा राहिलेला तो त्यांना बाण पोरगा सांगू लागला, मासाब अहो द्या की मला इडा, जातो की. आणि पाहता पाहता त्या पोरांना विडा उचलला, पाहता पाहता हातातली तलवार फिरू लागली आणि सबसब दरोडेखोरांना नितपात करू लागली. दिवसामागं दिवस जाऊ लागले, महिनाभरातच आता इंदोरच्या राज्यामधले दरोडेखोर निम्म्याहून कमी झाले. पुढचा एक महिना गेला, आता दरोडा नावाचा प्रकार राहिला नाही, कारण दरोडेखोरांवरती अशी जरब बसली का ते कोणत्या बिळात लपून बसले परत सापडले नाही. आणि त्या तरुणानं खऱ्या अर्थाने दरोडेखोरांचा नितपात केला आणि अहिल्यामाईंनी फक्त रयतेच्या कल्याणासाठी आपली कन्या म्हणजे मुक्ताचा विवाह त्या मुलासोबत करून दिला. तो मुलगा होता भिल्ल समाजातला नायक यशवंतराव फणसे.
अरे समाजाच्या कल्याणासाठी आपली मुलगी सुद्धा अर्पण करणारी या सृष्टीच्या पाठीवर एक अभेद्य माता होऊन गेली. त्यांचं नाव म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई आहे. अहो पण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर आज आम्ही बाजार तळाच्या संकल्पना पाहतो, आज आम्ही खऱ्या अर्थानं रोजगार हमीच्या योजना पाहतो. आज पाहिला गेलं तर जेजुरीमध्ये गेल्यानंतर आजही थंड पाण्याचा आम्ही तळं पाहतो. आज पाहिला गेलं तर महाराष्ट्रामध्ये अहो विचार करा, आम्ही आमच्या खिशातला पैसा वापरण्यासाठी कितीदा विचार करतो. मल्हाररावांकडे एकूण धन त्यांच्या जीवनातलं होतं सोळा कोटी रुपये. या सोळा कोटी रुपयामधून अहिल्यामाईंनी पहिली योजना आखली आणि खऱ्या अर्थानं गावोगावी बाजार तळ बांधायला सुरुवात केली. आठवडे बाजार सुरू केलं. कारण काय होतं, त्यासोबत तळी खांडायला सुरुवात झाली, कारण पाण्याशिवाय समृद्धता नाही आणि आपला प्रदेश हा शेतकरी आहे. मग तळी एकीकडे खांडायला सुरुवात झाली, बाजार तळ सुरू झाले. कारण काय होतं, एकमेव कारण होतं, पहा ज्ञानाची शक्तीची मूर्तमेढ आपण पाहिली, यानंतर बुद्धीची मूर्तमेढ अहिल्यामाईंची लक्षात घ्या. अहो त्या ठिकाणी अहिल्यामाईंनी विचार केला, जर आता बाजार तर उभे राहिले, आता जर खऱ्या अर्थानं या ठिकाणी शोषखड्डे उभे राहिले तर आता सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम मिळेल आणि त्याबरोबर खऱ्या अर्थानं रोजगारही उपलब्ध होईल, पोटाला अन्नही मिळेल आणि जगाचं कल्याणही साधलं जाईल. एवढी दूरदृष्टी ठेवणारी माता म्हणजे आमच्या अहिल्याबाई होळकर आहेत. अहो खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं, आज शोकांतिका अशी आहे, आज आम्ही जाती जाती धर्मा धर्मामध्ये भांडतो म्हणून तर आमचा इतिहास आम्ही विसरून जातो. अहो या लोहचुंबकाचा शोध लागला, कुणी लावला? इंडोनेशियातील रॉबर्ट नावाच्या एका धनगर पुत्रानं लोहचुंबकाचा शोध लावला आहे. मला सांगा, हरिहर मौर्य बुक्क यांनी खऱ्या अर्थानं पहिल्यांदा धनगर समाजातला हाच तरुण ज्यांनी खऱ्या अर्थानं या सातवाहन कालापासूनच स्वराज्याचं रक्षण केलं, आपली माती स्वतंत्र राखण्यासाठी खऱ्या अर्थानं प्रयत्न केले. इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे तुकोजी होळकर, त्यांना कर्ज देणारे यशवंतराव होळकर कुठले? पण आजपर्यंत आमचा इतिहास आम्ही समजून घेतला नाही, म्हणून तर फर्ग्युसन कॉलेजसाठी केलेलं धनगर समाजातलं योगदान आजपर्यंत दुर्लक्षित राहिलं. I T आयमध्ये होळकरशाहीच्या पॅटर्नचा अभ्यास केला, त्यानंतर I I T उभं राहिलं, आजपर्यंत आम्हाला कधी कळालंच नाही. अहो खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या मातीमध्ये फिरणारी जी रेल्वे आहे, या रेल्वेसाठी जमीन आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर पहिल्यांदा दान देणारं, कारण धनगर या शब्दाचा अर्थ आज काळजात करून घ्या. इथून पुढं खऱ्या अर्थानं अभिमान माना की तुमचा धनगर समाजामध्ये जन्म झाला आहे, कारण अहिल्यामाईंसारखं कर्तृत्व या मातीमध्ये, महापुरुषांचं व्यक्तित्व या मातीत मिळालं म्हणून तर आज म्हणावं असं वाटेल. आणि इथं बसलेल्या प्रत्येकानं आपल्या मनाशी एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येकानं काळजापासून एकच गोष्ट म्हणा, ना दौलत पे नाज करते हैं, ना शोहरत पे नाज करते हैं, किया है भगवान ने हमें धनगर समाज में पैदा, इसीलिए अपने किस्मत पे नाज करते हैं. हे पहिल्यांदा आमच्या अंतःकरणात रुजायला. बाबा एक वाक्य तुमच्या सगळ्यांसमोर तुमच्या चरणाला स्पर्श करून माफी मागून बोलतो. सध्या राजकारणात जेवढे गट नाही तेवढे संप्रदायात गट निर्माण झालेत. आज सप्ताहामध्ये जर आपण पाहिलं तर शिवनाम सप्ताह आणि हरिनाम सप्ताह, सप्ताहाचे दोन प्रकार उभे राहिले. पण लक्षात घ्या, या सृष्टीच्या पाठीवरती वारकरी संप्रदायाचे पहिले वारकरी म्हणजे भगवान भोलेनाथ आहेत आणि भोलेनाथांचं खऱ्या अर्थानं शिवलिंग हा अहिल्यामाईंचा श्वास आहे. मग जर खऱ्या अर्थानं वारकरी परंपरेतलं जे मूळ स्वरूप आहे ते जर खऱ्या अर्थानं अहिल्यामाईंनी काय केलं, अहो खऱ्या अर्थानं या मातीतली सगळी मंदिरं पुन्हा एकदा प्रज्वलित केली, त्या मंदिरातला देव प्रज्वलित झाला. म्हणून तर खऱ्या अर्थानं आज आपण त्या भगवान भगवंताच्या चरणावर नतमस्तक होतो आणि त्या देवाच्या चरणावरती जर आम्ही आमच्यातलं राजकारण घेऊन जाणार असू तर अहिल्यामाईंचा आशीर्वाद आम्हाला मिळेल का आणि साक्षात भोलेनाथांचा आशीर्वाद आम्हाला मिळेल का, एवढा विचार मात्र आम्ही प्रत्येक वारकऱ्यांना सुद्धा करायला हवं. या निमित्ताने एवढी मात्र विनंती करतो. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर कर्तृत्वाची गाथा अशी आहे ज्या गाथेमध्ये अहो अनंत फंदी म्हणजे शाहीर अनंत फंदी असतील, खऱ्या अर्थानं जर पाहिलं कवी मोरोपंत दास असतील, अनंत फंदी म्हणजे त्या काळामध्ये फक्त आणि फक्त बुद्धी शक्तीच नाही तर कलेच्या क्षेत्रामध्ये अहिल्यामाईंचं फार मोठं योगदान आहे. अहो समाज ज्यावेळेस महेश्वरीमध्ये येण्याचं प्रयोजन अनंत शाहीर अनंत फंदींच्या मनात निर्माण झालं, त्यांनी सगळ्यांना बरोबर घेतलं आणि सातपुड्या मार्गे ते खऱ्या अर्थानं निघाले. पण जात असताना सातपुड्यामध्ये वनामध्ये असताना भिल्ल समाजाने त्यांना अडवलं, त्यांना नरबळी देण्याची तयारी सुरू केली. नरबळी देत असताना शेवटची इच्छा विचारली आणि शेवटची इच्छा सांग अनंत फंदीने एकच प्रयत्न केला की शेवटी एक गोष्ट बोलून पाहू, जगलो तर जगलो, म्हणून त्यांनी अहिल्यामाईंच्या जीवनावरती एक खऱ्या अर्थानं लोकगीत सादर केलं. ते गीत ऐकलं आणि जे त्यांना मारण्यासाठी नरबळी देण्यासाठी पुढे आले होते त्यांनी हातातले कोयते बाजूला फेकले, फुलांच्या परड्या घेतल्या आणि शाहीर अनंत फंदीच्या अंगावर टाकू लागल्या. माझ्या मायची स्तुती केली, माझ्या मायची स्तुती केली म्हणून मारायला धावलेल्या सगळ्यांनी त्यांना खऱ्या अर्थानं तिथून पाहता पाहता इंदोर महेश्वरी पर्यंत नेऊन पोहोचवलं. प्रत्येक जाती धर्माच्या माणसामध्ये खऱ्या अर्थानं अहिल्यामाईंनी एक विश्वास निर्माण केला. कोणताही व्यक्ती हा खऱ्या अर्थानं जाती धर्मानं श्रेष्ठ होत नाही, कोणताही व्यक्ती हा ज्ञानानं श्रेष्ठ होतो. हा पहिल्यांदा वसा अहिल्यामाईंनी प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये रुजवला. नव्हे नव्हे अहो तीन वेळा स्वारी केल्यानंतर तरी माफ केलेल्या चंद्रावताला शेवटच्या क्षणी मात्र फासावर दिलं आणि खऱ्या अर्थानं या स्वराज्याच्या अग्निकुंडामध्ये आपलं सबंध जीवन समाजासाठी समर्पित केलं. अहो खऱ्या अर्थानं इतिहासाची पाण्यामुळे किती मोठी आहे. कालिदासांचा एकदाच बायकोनं अपमान केला, अपमान सहन न झाल्यानं धनगर पुत्र कालिदास एका झाडाखाली बसले होते, डोळ्यातून अश्रू उघडले. आता पुन्हा मी पुन्हा माघारी येईल तर तेव्हाच येईल जेव्हा मी खऱ्या अर्थानं ज्ञानानं स्वयंपूर्ण होईल. भावना अंतकरणाशी घेतली, कालिदास अदृश्य झाले. तीन वर्षांचा काळ, चार वर्षांचा काळ निघून गेला, पण त्यानंतर कालिदास खऱ्या अर्थानं इतिहासाच्या पानांमध्ये चंद्र सूर्य असेपर्यंत अबाधित राहणारे खऱ्या अर्थानं संस्कृतचे सुद्धा गाढे अभ्यासक बनले. अरे ही निष्ठा आमच्या कार्याबद्दल जर मुळात आमच्या रक्तामध्ये आहे तर आज आम्ही कुठं आहोत? छोट्याशा राजकारणामध्ये, छोट्याशा खऱ्या अर्थानं भाऊबंदकीच्या वादामध्ये, फुटभर जमिनीच्या बांधांमध्ये, खऱ्या अर्थानं अशा छोट्या छोट्या वादांमध्ये आम्ही अडकून पडणार असू तर आम्ही अहिल्यामाईंचे वारसदार स्वतःला म्हणून घेण्यास पात्र आहोत का? एवढा विचार जर या निमित्तानं आम्ही करू शकलो तर खऱ्या अर्थानं आमच्या जीवन सार्थकी झाल्याशिवाय राहणार नाही. आज धन्यता अहिल्यामाईंना द्यायची, कारण त्या आपल्या माता आहेत आणि त्या मातेकून जर आपण खऱ्या अर्थानं अभ्यास घडण्याचा प्रयत्न केला, आपलं जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न केला. इथं बसलेल्या प्रत्येक आईला विनंती आहे, खऱ्या अर्थानं जर विचार करा, गौतमी आईसारखी सासू नव्हती नसती आणि सुशीला माईंसारखी आई अहिल्यामाईंना मिळाली नसती, संस्कारांचं विद्यापीठ जर नसतं तर खऱ्या अर्थानं अहिल्यामाई घडल्या असत्या का? म्हणून उद्याच्या अहिल्यामाई तुमच्या घरात घडवायच्या असतील, आज आमच्या लेकींना खऱ्या अर्थानं धर्म शिक्षण द्यायचं असेल तर पहिल्यांदा आमच्या घरातल्या त्या सुशीला माई आणि त्या गौतमी आई निर्माण होणं काळाची गरज आहे. कारण आजच्या अभंगात सुद्धा जगद्गुरु तुकोबारांनी त्या मातेला प्रथम चरणामध्ये धन्यता दिलेली आहे. अभंगाचं प्रथम चरण.
आपोली आई
घाट जेव्हा तयार झाला ना, या खंडाळ्याच्या घाटासाठी चार वर्ष इंग्रज खऱ्या अर्थानं फक्त रस्ता शोधत होते, पण रस्ता निघत नव्हता, कारण तो सगळा चुनकडीचा भाग होता. त्या ठिकाणी जर पाहिलं तर रस्ता काढायचा कसून शिंगरोबा धनगरांनी फक्त बकरं चारता चारता पाहिलं आणि सांगितलं, गोऱ्या इंग्रजांनो इकडे या, तुम्हाला रस्ता बनवायचा आहे ना, फक्त माझ्या मागं चालत या. आणि हातात असणारी घुंगराच्या काठीनं एक रस्ता ओढत गेलं, इंग्रजी गोरे सैन्य मागं फक्की टाकत गेलं आणि पाहता पाहता खंडाळ्याचा घाट तयार झाला. ज्या घाटासाठी इंग्रज चार वर्ष जगाच्या पाठीवरच्या अत्युत्तम खऱ्या अर्थानं इंजिनियर घेऊन आले होते, त्या इंजिनियरला जे जमलं नाही, आमच्या एका धनगर पुत्रानं अवघ्या दोन दिवसामध्ये पूर्णत्वाला रस्ता नेला. आणि ज्यावेळी रस्ता पूर्ण झाला ना, इंग्रजी अधिकाऱ्याने विचारलं, शिंगरोबा फार मोठं कार्य तुम्ही केलेलं आहे, त्याशिवाय दळणवळण इथं शक्यच नव्हतं, ईस्ट इंडिया कंपनीसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट होती, बोला काय हवंय तुम्हाला? आणि शिंगरोबा धनगरांनी एक वेळ समोर पाहिलं आणि सांगितलं, हे गोऱ्या इंग्रजांनो, काय देणार तुम्ही या धनगराला? अरे ज्याच्याकडे धनाचा आगर आहे काय द्याल? पण द्यायचं असेल ना आणि शब्द पाळणार असाल ना तर एकच गोष्ट द्या, माझ्या धडकणाऱ्या या सूर्याला, म्हणजे स्वातंत्र्याच्या देवीला, ज्या बंधनात गुलामगिरी तुम्ही जखडलंय, तिला स्वातंत्र्याचा मोकळा श्वास घेऊ द्या. उद्या सूर्योदय होईपर्यंत माझा देश सोडा, एवढंच तुमच्याकडे मागणं आहे. अरे एवढे शब्द ऐकले आणि गोऱ्या इंग्रजांच्या हातातल्या बंदुका सरसावल्या, अंगाची चाळण चाळण केली. खऱ्या अर्थानं कोसळताना शिंगरोबा धनगर सांगत राहिले, अरे लाख घातल्या शिंगोळ्या तुम्ही मला, लाख गोळ्या घातल्यानंतर या शिंगरोबा खाली कोसळत असेल, पण नीट पहा गोऱ्या अधिकाऱ्यांनो, हा कोसळणाऱ्या शिंगरोबाच्या धमन्यांमधून वाहणाऱ्या लाल रक्तामधला पिवळा पण अजूनही जिवंत आहे. या उधळणाऱ्या पिवळ्या भंडाऱ्यामध्ये खऱ्या अर्थानं हजारो शिंगरोबा तयार होतील आणि उसळणारे हे हजारो शिंगरोबा एक दिवस तुम्हाला देशाच्या बाहेर काढतील. आणि शेवटचे डोळे जय मल्हार म्हणत मिटले. अरे खऱ्या अर्थानं त्या मातीतले आम्ही वारसदार आहोत, ज्यांनी प्रेम या देशावर केलं, या मातीवर केलं. आज आमची अवस्था काय? आज आमची तरुणाई प्रेम करते एखाद्या कोणातरी मुलीवरती आणि एखादी मुलगी प्रेम करते कोणातरी एका मुलावरती, आणि खऱ्या अर्थानं आई वडिलांचं प्रेम विसरून एखाद्याच्या मागे पळून जात असेल, त्यापेक्षा ती आई वांझ राहिलेली काय वाईट आहे? सगळ्यात मोठा प्रश्न आहे.